शरद पवार साहेब मातोश्रीवरती पोहोचले आणि उद्धवजींचा निर्णय बदलला. मला त्यांनी मेसेज दिला की नाही, आम्ही कायदेशीर लढाई लढतोय. ठीक आहे, मग खोका हा विषय आला कुठून? अरे 50 खोके कोणी घेतले असेल तर तुमच्या मातोश्रीत यायला कोण तयारी दाखवली नसती ना. मी सगळ्यांजवळ बोललो होतो, मी एकनाथजी शिंदेकडे बोललो होतो, मी गुलाबराव पाटलांकडे बोललो होतो, महाडच्या आमदार आमच्या गोगावले, मी 10 लोकांकडे बोललो. म्हणजे भाई, जर काँग्रेस सोडणार असेल आम्ही तुमच्यासोबत येतो मातोश्रीमध्ये. हे वास्तव आहे बांधवा. कोण गद्दार? गद्दारची व्याख्या नेमकी काय? आणि म्हणून याच्यावरती मी पुस्तक लिहिणार आहे, मी पुस्तक लिहिणार आहे. शिवसेना का सोडायला लागली, कोणामुळे सोडायला लागली, कोणी बेईमानी केली, कोणी गद्दारी केली, मी एक छोटं पुस्तक लिहिणार आहे याच्यावरती बांधवा. म्हणून कोकणानं हे नेहमीच शिवसेनेच्या भगव्या झेंड्याला साथ दिले. होय बांधवांनो, शिवसेना मोठी कोणी केली असेल ती माझ्या कोकणी बांधवांनी मोठी केली, कोकणाने मोठी केली. आणि आज देखील या कोकणावरती भगवा झेंडा फडकणार. कोणाच्या मनामध्ये दुमत असल्याचं कुठलं कारण नाही. असे किती सेलपट माकडे येतील, उड्या मारतील आणि जातील. त्याला.